सहा तारखेला आपली विसर्जनाची मिरवणूक आहे आणि सात तारखेला खग्रास चंद्रग्रहण आहे. सात तारखेला बारा वाजून सदोतीस मिनिटांनी वेध चालू होतात आणि आपल्या मिरवणुका जवळजवळ अडीच तीन पर्यंत चालतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. यंदाच्या वर्षी आपण थोडा बदल करणं गरजेचं आहे. बाराच्या आत आपली विसर्जन मिरवणूक कशी संपवतील ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी, सर्व मंडळांची जबाबदारी आहे. वेध लागल्यावर आपल्या घरामध्ये आपले देव आपण पाण्यात ठेवतो किंवा ते झाकून ठेवतो, तशी आपल्या गणपतीची मूर्ती सुद्धा आपल्या मंदिरात आणून ती ओल्या फडक्याने झाकून ठेवली पाहिजे, मंत्रोपचार चालू ठेवले पाहिजेत. तर या गोष्टी आपण संपूर्ण उत्सव धार्मिकतेने करतो, तर ही धार्मिकता सुद्धा आपण सगळ्यांनी पाळणं गरजेचं आहे. सगळ्यांनी बाराच्या आत गणपती विसर्जन कसं होईल, विशेष करून मला शेटे साहेबांना सांगायचंय, तुमचं टायमिंग ठरलेलं असतं, अमुक वाजता अमुक ठिकाणी, तमुक वाजता तमुक ठिकाणी, परंतु यंदाच्या वर्षी पुरतं थोडंसं जर बदल करता आला, आपली मिरवणूक साडेदहाला सुरू होती, त्याच्याऐवजी साधारण दोन तास आधी सुरू केली या यंदाच्या वर्षी पुरतं, कारण वेध लागतात, वेदामध्ये मिरवणूक होऊ नये, आपला आपला गणपती आपल्या आपल्या मंदिरात गेला पाहिजे, अशी माझी तरी भावना आहे. आणि हे प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे, कारण आपण धार्मिक उद्योग उत्सव साजरा करतो. तर श्रीभाऊ, तुम्ही आणि तुमचे बाकीचे सगळे मानाचे चारही गणपती म्हणजे पाचही गणपती यांनी एकत्र बसून याच्या बाबतीत काहीतरी विचार करावा. दरवर्षी करा असं माझं म्हणणं नाही, यंदाच्या वर्षी करा, म्हणजे पुढच्यांना जागा लवकरात लवकर होईल आणि दुसऱ्या दिवशी जी उशिरापर्यंत मिरवणूक चालते ती लवकर संपवायचा प्रयत्न केला जाईल.